रंग लागतात. काल धुलिवंदन होती आणि वेगवेगळे रंग वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावर लावतो, परंतु जातीच्या चष्म्यातून, धर्माच्या चष्म्यातून चेहऱ्यावर लावलेले रंग मात्र हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं पाहिले जातात, सोयीनं पाहिले जातात आणि खास करून ते स्वार्थासाठी पाहिले जातात. खास करून ते हा माणूस याच विचाराचा आहे, याच धर्माचा आहे, याच जातीचा आहे, अशा पद्धतीनं त्याच्याकडं पाहिलं जातं. म्हणजे बघा, रंगाला जितक्या वेगळ्या वेगळ्या छटा आहेत, इंद्रधनुष्याला असतील की आपली वेगळी वेगळी रंग असतील, इंद्रधनुष्य सुद्धा ज्यावेळेस प्रामाणिकपणे डावीकडून उजवीकडे जातो त्यावेळेस सुद्धा तो जेवढे रंग घेऊन जातो तेवढ्या रंगाला सुद्धा त्या जाती धर्माच्या छटांनी आणि वाटलेल्या लोकांनी हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या जातीचा आहे आणि हा माझ्या धर्माचा आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पाहिलं जातं. म्हणजे साध्या सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर लागलेले रंग किंवा वेगळे वेगळे रंग हे तुम्ही आम्ही आम वेगळ्या वेगळ्या जाती धर्मात जरी वाटून घेतले असले तरी ते प्रेमाचे रंग आहेत हे समजून घ्यायला तुम्ही आम्ही आणि किंवा कोणीच तयारच नाही. प्रेमाने सगळं जिंकता येतं, युद्ध सुद्धा प्रेमाने जिंकता येतं, प्रेमाने प्रत्येक नातं जोडता येतं, बांधता येतं, पुढे घेऊन जाता येतं. आम्ही मात्र जाती धर्माच्या उतरंडीमध्ये प्रत्येक गोष्ट संकुचित पद्धतीनं पाहतोय. आम्हाला ते कळायलाच मार्ग नाही की आमचं कोणतं आहे आणि परक्यांचं कोणतं आहे. मुलासोबत काल मी बाहेर गेलो होतो आणि धुळवडीमध्ये रंग खेळत असताना किंवा लहान मुलं खेळतात, आपण फक्त पाहत असतो, मुलांच्या हट्टापायी आपण त्या रंगामध्ये मिसळून जातो. पण मी एक क्षणभर विचार करत थांबलो, हा रंग ह्या जातीचा आहे, हा रंग ह्या जातीचा आहे, हा रंग या जातीचा आहे. मी माणसात जाती शोधायला गेलो, मी माणसात जाती शोधायला गेलो, रंगामध्ये नाहून गेलो. माणसात जाती शोधत असताना माणूस जातीत एवढा रुतला, तो रंग त्याचा होता की नव्हता हे क्षणभर पाणी टाकल्यानंतर लक्षात आलं की माणूस जरी त्या जातीचा असला किंवा नसला, रंग त्याचा अजिबात नव्हता, त्याला दुसरा रंग लावला गेला. परत मी माझ्या नजरेने पाहिलं, अरे हा तर त्या नाही ह्या जातीचा आहे.
मी परत चुकलो. मी म्हटलं जर जातीला आणि खास करून धर्माला जर रंगामध्ये विभागलं जात असेल, मग प्रेमामध्ये सुद्धा त्याच गोष्टी आहेत ना. प्रेम सुद्धा विभागलं जातं, प्रेम जातीनं पाहिलं जातं, धर्मानं पाहिलं जातं, प्रेम हे जाती धर्माच्या चौकटीनं पाहिलं जातं. प्रेम करणाऱ्याला कधीच माहित नसतं की मी अशा पद्धतीनं प्रेम करतोय, पण प्रेम न करणारे माणसं सुद्धा त्याला त्या जातीचा आणि धर्माचा रंग देतात. ते ते प्रेम आणि हे प्रेम याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. माणुसकीच्या प्रेमाला जाती धर्माच्या किंवा चेहऱ्यावर लावलेल्या रंगाचा सुद्धा छटा कमी पडतील, पण विचाराच्या प्रेमाने माणसं ज्यावेळेस जोडली जातात किंवा बांधली जातात त्यावेळेस सगळी रंग सुद्धा गळून पडतात. बघा, रंग बदलणारी माणसं सुद्धा तुम्ही पाहताच, रंग बदलणारा सरडा सुद्धा रंग बदलतो, पण सरड्यापेक्षा लवकर रंग माणूस बदलतो. माणूस तोच आहे, रंग बदलायलाही लावतो आणि रंग बदलतो सुद्धा. आणि रंग आपल्या नजरेतून वेगळ्या वेगळ्या चष्मेतून वेगळे वेगळे रंग त्या त्या नजरेने पाहण्याचा पण प्रयत्न करतो. आमचा प्रॉब्लेम तिथंच आहे. आम्ही आमच्या प्रत्येक रंगाला एका चौकटीत विभागून टाकलंय. आमचं जे लक्ष आहे ते परत आम्ही विभागून टाकलंय. आमचं लक्ष ज्या गोलशी निगडीत आहे ते तर सोडा, आमचं लक्षच नाहीये, म्हणून तर सगळा प्रॉब्लेम आहे. मी ज्यावेळेस धुळवडीमध्ये काय तास दोन तास खेळल्यानंतर ज्यावेळेस बाहेर पडलो आणि लक्षात आलं सगळ्या रंगांनी चेहरा इतका माखलेला होता. जर आता ठरवलं प्रत्येक जातीचा वेगळा वेगळा रंग काढून घ्यायचा शक्य नव्हतं. रंग इतके मिक्स झाले होते, रंग इतके घट्ट झाले होते, रंग इतके एकरूप झाले होते की रंगाचा बेरंग करणं सुद्धा मनाला पटलं नव्हतं. आज काय परिस्थिती आहे समाजाची? आज परिस्थिती अशी आहे, तुम्ही श्रीमंत असाल तर तुमचा रंग वेगळा आहे, तुम्ही गरीब असाल तर तुमचा रंग वेगळा आहे, तुम्ही डावे असाल तर तुमचा रंग वेगळा आहे, तुम्ही उजवे असाल तर तुमचा रंग वेगळा आहे, तुम्ही माणूस असाल तर तुमचा रंग वेगळा आहे, आणि तुम्ही जर पशु पाणी प्राणी किंवा पक्षी असाल तर तुमचा रंग वेगळा आहे. रंग प्रत्येकाचे वेगळे आहेत. रंग बदलणारी माणसं किती असतात? मी परत सांगतो, कधी कधी रंगाचे डाग सुद्धा आपले वाटतात, चांगले वाटतात, पण डागाळलेला रंग किंवा ते विचार हे कधीच आपलेसे वाटत नाहीत. हा सुद्धा समाज व्यवस्थेचा फार मोठा आणि महत्वाचा भाग आहे. सगळं ठरवून असतं, फक्त ते आपलं नसतं, आणि जे आपलं असतं ते कधीच आम्ही आपलं आहे म्हणून मांडायला सुद्धा तयार नसतो. अशी सगळी परिस्थिती झाली. म्हणून मी सगळे चेहरे वाचत असताना शेवटी निष्कर्षावर आलो आणि मला ही गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेची वाटली.
रंग कितीही वेगळे असू द्या, रंग कितीही असू द्या, रंग बदलणारी आणि विचार बदलणारी माणसं ही एका रंगाची नसतात, ती बहुरंगी आणि बहुडंगीच असतात. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. सोयीनं झेंडा, विचार आणि रंग बदलणारी माणसं कधी ह्या रंगाचे समर्थक असतात, कधी त्या रंगाचे समर्थक असतात. रंग कुठलाच कुणाचा नाहीये, कुणाचीच प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. नाहीतर उद्या निसर्गाचा रंग बदलला हवा म्हणून मागणी केली जाईल, उद्या झाडाचा रंग बदलावा म्हणून मागणी केली जाईल, आकाशाचा रंग बदलावा, पाण्याचा रंग बदलावा म्हणून मागण्या केल्या जातील. परंतु स्वच्छ हवेचा, चांगल्या विचारांचा रंग बदलता येणं एवढी साधी सोपी गोष्ट नाही. आयुष्यात तुम्ही कितीही रंग बदलणारे व्हा, पण जसा पाण्याचा, जसा आकाशाचा, जसा या भूमीचा, जसा हिरव्यागार निसर्गाचा अर्थात झाडांचा, तुम्हीच काय तुमच्या हजारो पिढ्या जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल तोपर्यंत तुम्ही तो रंग बदलू शकणार नाही. सांगा, सूर्याचा तळपता रंग तुम्ही बदलू शकता का? नाही बदलू शकत. मग जाती धर्माच्या उतरंडीचा बाजार मांडण्यासाठी, जाती जातीत वाद लावून माणसं जवळची तोडण्यासाठी मग का रंग बदलला जातो? मग का रंग बदलायला कोणतरी भाग पाडत असतं? हे सगळं हे ठरवून केलेलं असतं आणि यापासून तुम्ही आम्ही लांब राहिलेलं बरं असतं. म्हणून मला हे सांगायचंय, तुमच्या माझ्या आपल्या फक्त रक्ताचा रंग एक आहे. तुम्ही कुठल्याही जातीचे आणि धर्माचे असू द्या, तुमच्या चेहऱ्यावरचे कितीही रंग बदलले जातील, तुमच्या शरीरातला जो आतला रंग आहे तो एकच आहे. रक्त हे एकाच रंगाचं आहे आणि तेच माणूस म्हणून जिवंत ठेवण्यासाठी आणि माणूस म्हणून जगण्यासाठी उपयुक्त आहे. रंग कितीही बदला पण रक्त बदलू शकत नाही आणि रक्ताचा रंग पण बदलू शकणार नाही. हेही तेवढंच निर्विवाद सत्य आहे. बाकी तुम्हाला पटलं असेलच, कारण तुम्ही बुद्धिमान आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.